चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे ललिता पंचमी. नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि त्यातील पाचवा जी माळ आहे ती माळेच्या दिवशी ललिता पंचमी. ललिता पंचमी म्हणजेच काय, तर ललिता देवी ही या व्रताची देवी आहे आणि या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. यामुळं मुलं हुशार होणार आहे, त्यांची भविष्यात प्रगती होणार आहे. तर बघा, प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आपलं मूल हे यशस्वी व्हावं, त्याने खूप शिक्षण घ्यावं, त्याने चांगली नोकरी करावी, चांगला व्यवसाय करावा, त्याचबरोबर आपल्या मुलाचं भविष्य हे चांगलं घडावं, त्याने चांगली नोकरी करावी, चांगला व्यवसाय करावा, त्याचबरोबर आपल्या मुलाचं भविष्य हे चांगलं घडावं, उज्ज्वल व्हावं, यासाठी प्रत्येक आईवडील हे प्रयत्न करत असतात. तर उद्या ललिता पंचमी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. नवरात्र सुरू आहे आणि नवरात्रातील या ललिता पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईनं हा उपाय करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा हा उपाय आहे. तर काय उपाय करायचा आहे तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर नवरात्र सुरू आहे, त्याचबरोबर नवरात्राचे बघा उपवास असो किंवा नसो, त्याचबरोबर तुमच्या घरात तुम्ही घट बसवला असेल किंवा नसेल तरी देखील तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर तुमचं मूल हे लहान असो किंवा अगदी मोठं कॉलेज करत असो किंवा जॉब जरी करत असेल तरी देखील हा जो उपाय आहे तो तुम्ही करायचा आहे. तर आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी तसेच त्यांची बुद्धी वाढवण्यासाठी, यशासाठी याचा खूप फायदा होणार आहे. कारण या दिवशी ललिता पंचमी म्हणजेच ही ज्ञानदेवता आहे. माता सरस्वतीची या दिवशी पूजा करायची आहे. नवरात्रीतल्या पाचव्या दिवसाला ललिता पंचमी आहे आणि श्री ललिता पंचमी म्हणजे अश्विन शुद्ध पंचमीला ललिता पंचमी व्रत केलं जातं. ललिता पंचमी व्रत ही धनप्राप्ती, त्याचबरोबर विद्याप्राप्ती तसेच सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी केलं जातं.
तर शुक्रवार 26 सप्टेंबर 2025 या दिवशी आहे श्री ललिता पंचमी.
एक आईनं आपल्या मुलगा असो किंवा मुलगी असो, अगदी त्यांच्या बुद्धीचा विकास होण्यासाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, सर्वात आधी तुमच्या घरात जर सरस्वती मातेची मूर्ती असो किंवा फोटो असेल तर तिला तिची पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे. कारण देवी सरस्वती ही ज्ञानाची देवी आहे, त्यामुळे तिला प्रसन्न करण्यासाठी देवी सरस्वतीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक आईनं दर्भाची काडी ही घ्यायची आहे, ती मधात बुडवायची आहे आणि आपल्या मुलांच्या जिभेवर ऐम हे अक्षर लिहायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल बघा, त्याप्रमाणे ऐम हा शब्द जो आहे तो लिहायचा आहे. लिहिताना तो एकदाच लिहायचा आहे, पुन्हा त्याला गिरवायचं नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. आणि त्यानंतर बघा, तुमच्याकडे दर्भाची काडी नसेल तर तुम्ही सोन्याच्या काडीने देखील लिहू शकता किंवा तुम्ही चांदीच्या काडीने लिहू शकता. हेही शक्य नसेल तर अगदी तुम्ही तुळशीची काडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे, ती मधात बुडवायची आहे आणि त्याने देखील तुम्ही लिहू शकता. तेही शक्य नसेल तर अगदी तुमच्या मधलं जे बोट आहे ते स्वच्छ पुसून त्याने ते मधात बुडवून मुलाच्या जिभेवर ऐम हे अक्षर जे आहे ते लिहायचं आहे. हा ऐम हा शब्द सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे, त्यामुळे हा शब्द जो आहे तो आवर्जून लिहायचा आहे. त्यानंतर ती मध मुलांनी खाऊन घ्यायची आहे. अक्षर एकच आहे परंतु त्याचा फायदा खूप प्रभावी आहे, त्यामुळे हा उपाय प्रत्येक आईनं, वडिलांनी देखील करू शकता, आईने देखील केला तरी चालणार आहे. आपल्या मुलांसाठी करायचा आहे. बघा, आईला प्रॉब्लेम असेल तर बघा वडिलांनी केला तरी चालेल किंवा आजी असेल, तुमच्या घरात काकू असेल तर तिने केला तरी चालेल, परंतु त्यातल्या त्यात जर आईने हा जर उपाय केला तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर तुम्ही दर महिन्याच्या पंचमीला देखील हा उपाय केला तर अतिशय उत्तम. याने तुमच्या मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास होतो, सरस्वती माता देखील प्रसन्न होत असते, मुलांचा अभ्यास लक्षात राहतो, मुलं ही यशस्वी होतात. असं नाही की उपाय केलाय आणि अभ्यास करायचा नाही, अर्थात तुम्हाला अभ्यास करायचाच आहे, परंतु तो अभ्यास लक्षात राहावा म्हणून असे काही उपाय केले तर नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो होत असतो. यामुळे सरस्वती माता देखील प्रसन्न होते आणि सरस्वती माता प्रसन्न झाली की माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. कारण जेव्हा आपण चांगले शिक्षण घेऊन काम धंदा चांगली नोकरी करून पैसे घरात येतात म्हणजेच काय, तर लक्ष्मी माता देखील प्रसन्न होते. ज्यांची लहान मुलं आहे ना त्यांनी तर हा उपाय आवर्जून करायचाच आहे. त्याचबरोबर
झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.